नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, त्या आनंदाची बातमी काय आहे तर बघा, राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना खुशखबर आहे. त्यांच्या खात्यात येणार 2555 कोटी रुपये. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ही माहिती आहे. मित्रांनो, विधानसभेच्या जे अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना आता 2555 कोटी रुपयाचे वाटप करण्याचे निर्देश, आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. परंतु आता हे 2555 कोटी रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत, कधीपर्यंत येणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असून त्यांच्या खात्यावर थेट रुपये 2555 कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शासनाने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य विस्सा अनुदान म्हणून रुपये 2852 कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर थेट जमा होणार आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. या अंतर्गत खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022 आणि 23 या हंगामासाठी रुपये 2.87 कोटी, तसेच खरीप 2023साठी रुपये 181 कोटी आणि रब्बी 2023 आणि 24साठी रुपये 63.14 कोटी आणि खरीप 2024साठी रुपये 2308 कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. एकूण रुपये 2555 कोटी रकमेचा लाभ राज्यातील 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. शासनाने विमा कंपन्यांना निधी वितरित केला असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे म्हणाले. शासनाने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. यामुळे लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये एक मोठा आनंदाचं वातावरण निर्माण झालं असेल आणि त्यांना या रकमेमुळे एक आर्थिक मोठा दिलासासुद्धा मिळेल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो याची माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.